sukkhamutton पण खाऊन बघायचा मान मला मिळालाय. मिठाचं mutton कुकर कुकरमध्ये शिजवलंय होय? कुकरमध्ये शिजवून मिठाचं mutton तयार आहे. आणि इकडं सुक्का mutton करायचा मसाला पण तयार आहे. आणि आता इकडं लोक लोखंडाच्या काय ह्याला म्हणायचं कढई, लोखंडाच्या कढईत मिठाचं mutton ठेवलंय. सुक्काचा मसाला टाकून मस्तपैकी सुक्क तयार आहे. आणि इकडं आता मी <clears throat> मिठाचं mutton जरा खाऊन बघतो कसं झालंय. तर मिठाचं mutton मस्तपैकी शिजलंय. हम्म, चांगलं शिजलंय, एक नंबर शिजलंय, भारी झालंय. इकडे मिठाचं तुकडं संपुस्तवर इकडं सुक्क पण आपलं चांगलं तयार झालंय मस्तपैकी. आणि आजचं कालवण ही दिदीनं केलंय, <laughs> दिदीनं केलंय. sukkhamutton तयार झालंय आणि आता त्याच्यावर कोथमीर टाकणार आहे. हे टाक बाई लवकर कोथमीर. हा, कोथमीर टाकून मस्तपैकी आता भारी दिसायला लागलंय. आणि आता दिदीच्या आग्रह असतो sukkhamutton पण खाऊन बघायचा मान मला मिळालाय, त्यामुळे आता एक तुकडा मला ती काढून देणार आहे. हे दे एक काढून तुकडा, काढल्यागत कर, मी खातो नुसता. लवकर काढ, लवकर काढ. हा, अरे नळी दिल्या मला, पण मी नळी काय खाऊन बघणार नाही, दुसरा तुकडा खाणार आहे, कारण नळी हे पाहुण्यांचा मान आहे, त्यामुळे पाहुण्यांनाच द्यायची. साधा तुकडा आपला खाऊन बघायचा फक्त. चांगला आहे. आज नवीन चव आज आहे, कारण आज आईनं mutton केलेलं नाही, दीदीने केलंय. भाऊजी आलेत, आत्या आलेत आणि मी पण आहे. बाकी बाहेर बाहेर बसलेले सगळे. मस्तपैकी आज बेत होणार आहे चांगला. तुम्ही पण mutton खावा, सुखी राहा.